दिल देके तू बन जा मेरी बायको, पोरगी मैं देखूं काय को. दिल देके तू बन जा, दूसरी पोरगी मैं देखूं.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा पण आपला व्हिडिओ CapCutवरती होणार आहे आणि जे काही इंस्टाग्रामला ट्रेंडिंग रील चालू आहे, गाणं चालू आहे, तर त्याच्यावरती व्हिडिओ केला आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि आजचा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी, त्यासोबत कपल्ससाठी पण हा व्हिडिओ आहे, ठीक आहे. खूप ट्रेंडिंगला हे गाणं चालू आहे, म्हणून तुम्ही या गाण्यावरती रील बनवून तुम्ही इंस्टाग्रामला टाकू शकता. व्हायरल होण्याची शक्यता खूप जास्त आहे, म्हणून बनवू शकता, ठीक आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक करायचे, शेअर करायचे, कमेंट्स करायचे, जे नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करायचे, ठीक आहे. आणि व्हिडिओ जेवढेही मटेरियल यूज केलेले तरी सर्व नेहमीप्रमाणे तुम्हाला आपल्या जीप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे जीप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही जीप फाईल घ्यायची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला जीप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आधी अशा प्रकारे जे काही आपले व्ही पी एन असेल तर याला तुम्ही कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. तर मी सुपर व्ही पी एन connect केलेले, अशा प्रकारे तुम्ही व्ही पी एन कनेक्ट करून घ्या. नंतर आपले जे काही मेन CapCut app याला ओपन करायचे आणि न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे, ठीक आहे. आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घ्यायचे, जसं की इथून मी हा फोटो सिलेक्ट केलेला आहे, फोटो घ्यायचे, ॲड करायचे इथून अशा प्रकारे, ठीक आहे. आता इथं आपला फोटो ॲड झालेला आहे. आधी रेशोच्या ऑप्शनवरती यायचे, नऊ पॉईंट सोळा रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे. फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून दोन बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो झूम करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर इथं आता पुढे यायचे आणि पुढे तुम्हाला इथे एक ब्लॅक स्क्रीनचा एक व्हिडिओ दिसेल, तर याला इथून अशा प्रकारे सिम्पल डिलीट करून टाका. त्यानंतर आता काय करायचे, पुन्हा आता या ॲड ऑडिओच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे आणि दोन नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रा साऊंड फ्रॉम व्हिडिओमध्ये यायचे आणि जी जिप फाईलमध्ये तुम्हाला एकवीस सेकंदाचा एक तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. तर तुम्ही हा व्हिडिओ ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ सिलेक्ट करायचे आणि इम्पोर्ट साऊंड ओनली याच्यावरती क्लिक करायचे. नंतर हे साऊंड इथे येऊन लागेल, तर याच्या पुढे जे के प्लसचं बटन आहे छोटंसं, याच्यावरती क्लिक करायचे. नंतर इथं हे साऊंड ॲड होऊन जाईल, ठीक आहे. नंतर फोटोवरती क्लिक करायचे, फोटोच्या लेअरवरती क्लिक करून अशा प्रकारे आपलं गाणं जिथपर्यंत आहे तिथपर्यंत तुम्ही अशा प्रकारे ओढून घ्यायचे, ठीक आहे. फोटोला आधी ठीक आहे, बघू शकता आता या फोटोला बराबर गाण्याप्रमाणे ओढून घेतले शेवटपर्यंत. त्यानंतर अजून सुरुवातीला यायचे आपलं जे काही ऑडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर हे जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून बीट्स नावाचं ऑप्शनवरती क्लिक करायचे. नंतर जे काही ॲटो जनरेटचे बटन आहे तर याला इथून अशा प्रकारे इथून ऑन करून घ्यायचे आणि त्यानंतर थोडंसं थांबायचे. आता मित्रांनो बघू शकता इथं आता आपले ॲटोमॅटिकली बीट जनरेट झालेले आहे. ठीक आहे, आता ही जी काही खालची स्लो फास्टची रेस आहे तर याला तुम्ही कमी करायचे. ठीक आहे, अशा प्रकारे एवढं तुम्ही कमी करून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही काय करायचे, या ठिकाणी यायचे, त्या ऑडिओमध्ये तुम्ही खाली ग्राफ बघून घ्या. ठीक आहे, या ठिकाणी यायचे, इथं बघू शकता इथं ऑडिओचा ग्राफ खाली गेलेले, तर तुम्ही या ठिकाणी यायचे आणि इथं ॲड बीटचं जे काही एक ऑप्शन आहे सिम्पली इथं क्लिक करायचे आणि इथं एक बीट लागून जाईल. ठीक आहे, फक्त इथं एकच बीट लावायचे, नंतर अशा प्रकारे टिक करायचे. त्यानंतर आता काय करायचं, अशा प्रकारे पुढे यायचे. आता या बीटवरती यायचे डायरेक्ट तीन सेकंदाचा जो काय बीट आहे तर इथे यायचे, तुम्ही फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. त्यानंतर इथून पुढे जे काही आता आपले खाली ऑडिओमध्ये बीट असतील तर त्यांच्याप्रमाणे फक्त तुम्ही तुमचा फोटो अशा प्रकारे स्प्लिट करत चालायचे पटापट. ठीक आहे, जेवढे बीट असतील शेवटीपर्यंत तर त्यांच्याप्रमाणे तुम्ही तुमचा फोटो पटापट अशा प्रकारे स्प्लिट करून घ्या. जर मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओ लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून टाका. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका आणि काही समजत नसेल किंवा काही अडचण येत असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता किंवा मला पर्सनली इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता बघू शकता आता सर्व बीटप्रमाणे मी आता या फोटोला स्प्लिट करून दिलेले. ठीक आहे, त्यानंतर आता मित्रांनो अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता सुरुवातीला आल्यानंतर आधी मित्रांनो आता मी तुम्हाला जी फाईलमध्ये तीन पी एन जी दिलेले इमोजीचे, तर तुम्ही ते पी एन जी घ्यायचे. ठीक आहे, आता इथं जे काही खाली तीन बीट हे बघू शकता तर हे तीन बीट प्रमाणे तुम्हाला ते इमोजी पी एन जी इथं ॲड करायचे. आधी अशा प्रकारे पहिल्या बीटवरती यायचे, नंतर आता ओव्हरलेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचे आणि जी फाईलच्या फोल्डरला अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही अशा प्रकारे पहिली जी काही आपली इमोजी असेल तर सिम्पल इथे घ्यायचे आणि ॲड करायचे आणि जे काही याची लेअर असेल तर याला अशा प्रकारे एवढ्या साईजपर्यंत तुम्ही अशा प्रकारे कमी करून घ्यायचे. ठीक आहे, नंतर या इमोजी पी एन जीवरती क्लिक करायचे, दोन बोट ठेवून अशा प्रकारे आपल्या स्क्रीन एवढं झूम करून घ्यायचे. नंतर आपला दुसऱ्या बीटवरती यायचे पुन्हा, नंतर ॲड ओव्हरलेमध्ये यायचे आणि पुन्हा इथून आपले जे काही तिसरे पी एन जी इथून इथून तुम्ही अशा प्रकारे ॲड करायचे. नंतर याचे पण लेअरला अशा प्रकारे एवढं तुम्ही कमी करून घ्यायचे. नंतर याला पण अशा प्रकारे तुम्ही आपलं स्क्रीन एवढं झूम करून घ्यायचे. पुन्हा अजून पुढच्या बीटवरती यायचे ती तीन नंबरचा, नंतर ॲड ओव्हरलेमध्ये येऊन तिसरे आपली इमोजी घ्यायचे, ॲड करायचे आणि याचे लेअरला पण तुम्ही कमी करून घ्या आणि अशा प्रकारे झूम करून घ्या. त्यानंतर आता आपले सर्व इमोजी पी एन जी लागून गेलेले आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट आपल्याला पटापट लावावे लागतील. त्यासाठी अशा प्रकारे आता पूर्णपणे सुरुवातीला यायचे, आता इफेक्ट्समध्ये यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे. ठीक आहे, नंतर आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर आता ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं जो काही ओब्लिक ब्लर नावाचा तीन नंबरवरती बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट आहे, सिम्पल इथून घ्यायचे, टिक करायचे आणि जी काही याची लेअर असेल तर हिला अशा प्रकारे आपला फोटोचा एंडिंगपर्यंत ओढून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे.
तर बघू शकता इथं आपला ब्लरवाला जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर इथं लागून गेलेले, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि आता बॉडी इफेक्ट्समध्ये मध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर आता ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि इथं आल्यानंतर आता खाली यायचे आणि इथं तुम्हाला एक मशिनिकल नावाचा जो काही बॉडी इफेक्ट आहे बघू शकता हा वाला इथून शोधायचे, टिक करायचे आणि इथून याची लेअरला तुम्ही कमी करून घ्यायची इथे अशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर आता जो काही आपला हा पुढचा फोटो आहे सिम्पल इथे यायचे आणि आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायची आहे, ठीक आहे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्या आल्यानंतर इथं जे काही लव नावाचं ऑप्शन असेल तर तिथे यायचे तुम्ही अशा प्रकारे, ठीक आहे. इथं यायचे, इथं आल्यानंतर आता मिनी रॅम्बो नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि याचे जे काही लेअर असेल तर याला अशा प्रकारे कमी करून घ्या. त्यानंतर जो काही पुढचा फोटो आहे पुन्हा इथं यायचे या पुढच्या फोटोवरती आणि इथं आल्यानंतर पुन्हा अजून आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे तुम्ही यायचे. त्यानंतर आता स्प्लिट नावाचं ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली यायचे. खाली तुम्हाला मिरर थ्री लेयर्स नावाचं एक व्हिडिओ इफेक्ट दिसून तुम्ही अशा प्रकारे घ्यायचे आणि या व्हिडिओ इफेक्टला हे दोन फोटोंप्रमाणे अशा प्रकारे राहू द्यायचे, ठीक आहे. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरच्या रेसला आधी पूर्णपणे कमी करायचे, नंतर व्हर्टिकलच्या रेसला तुमच्या फोटोनुसार तुम्ही इथून ॲडजस्ट करायचे, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्या पुढच्या फोटोवरती यायचे या ठिकाणी, ठीक आहे. जवळपास आपला दहा सेकंदाचा फोटोवरती यायचे. इथं आल्यानंतर अजून काय करायचे, आता तुम्ही बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि आता इथं आल्यानंतर आता ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे पुन्हा अजून, ठीक आहे. अशा प्रकारे ग्लोईंग लाईन्समध्ये आल्यानंतर आता तुम्ही खाली यायचे. आता मी तुम्हाला जो सांगणार आहे तर तो तो बॉडी इफेक्ट तुम्ही इथून घ्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे खाली येत चालायचे. आता इथं बघू शकता इथं एक इलेक्ट्रिक रेडिएशन नावाचा हा एक बॉडी इफेक्ट आहे. इथून अशा प्रकारे तुम्ही सिम्पल घ्यायची आणि टिक करायची, ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचं, आता हा जो काही इफेक्ट याची लेअर इथं हे दोन फोटोप्रमाणे तुम्ही राहू द्या. त्यानंतर आता काय करायचं, इथून फक्त कॉपी करायचे, एक इफेक्ट इथून अशा प्रकारे कॉपी करायचे आणि जो काही खालचा फोटो आहे याच्यावरती क्लिक करून याचे जे काही पुढची लेअर असेल या इफेक्टची तर याला इथून अशा प्रकारे कमी करून घ्या, ठीक आहे. या दुसऱ्या फोटोप्रमाणे अशा प्रकारे तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर अजून पुन्हा अशा प्रकारे आपल्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये तुम्ही अजून अशा प्रकारे यायचे आणि अजून पुन्हा अजून तुम्ही काय करायचे, स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, मिरर थ्री लेयर्स नावाचा व्हिडिओ इफेक्ट्स घ्यायचे, याच्या लेअरला तुम्ही दोघं फोटोंप्रमाणे इथं राहू द्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे ॲडजस्ट ॲडजस्टमध्ये येऊन फिल्टरचे रेसला पूर्णपणे कमी करायचे आणि व्हर्टिकलच्या रेसला तुम्ही तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करायचे आणि टिक करायचे. त्यानंतर आता अजून आपला जो काही पुढचा फोटो आहे सोळा सेकंदाचा पुढचा, तर इथे यायचे. आता या पुढच्या फोटोला बॉडी इफेक्ट लावण्याआधी तुम्ही काय करायचे, आता थोडंसं याच फोटोच्या इथं मागे यायचे, ठीक आहे. या ठिकाणी जवळपास पंधरा सेकंदाच्या आसपास यायचे. या ठिकाणी जिथे मी आलो या फोटोचा बघू शकता, या ठि-, या ठिकाणी तुम्ही इथं यायचे, ठीक आहे. आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये येऊन तुम्ही काय करायचे, अजून तुम्ही इथं नाईट क्लासच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि तुम्ही अशा प्रकारे नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे खाली यायचे आणि इथून तुम्ही व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे इथून घ्यायचे, याची लेअरला तुम्ही कमी करायची, ठीक आहे. अशा प्रकारे इथं हा एक व्हिडिओ इफेक्ट लावून घ्या, ठीक आहे. आणि याचे जे काही समोरचे लेअर आहे, लेअरचे रेस आहे तर याला थोडंसं इथून वाढून घ्या, ठीक आहे. नंतर बराबर इथं आपला एक व्हिडिओ इफेक्ट इथं बराबर लागून जाईल. त्यानंतर आता आपल्या पुढच्या फोटोवरती यायचे सोळा सेकंदाचा, ठीक आहे. नंतर आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि पुन्हा अजून ग्लोईंग लाईट्समध्ये यायचे आणि तुम्ही खाली यायचे. तर अशा प्रकारे इथं यायचे. इथं तुम्हाला एक रेवलिंग फ्लॅम्स नावाचं बघू शकता एक बॉडी इफेक्ट दिसेल, इथून तुम्ही हा इफेक्ट घ्यायचे आणि टिक करायचे आणि जी काही याची लेअर असेल तर याला अशा प्रकारे तुम्ही कमी करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचं, पुन्हा अजून बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि तुम्ही अशा प्रकारे पुन्हा खाली यायचे, ठीक आहे. आता मी तुम्हाला जो सांगणार आहे तर तुम्ही तो बॉडी इफेक्ट तुम्ही इथून घ्यायचे, ठीक आहे. आता इथं बघू शकता टोटेम फ्लेम्स नावाचा एक बॉडी इफेक्ट आहे, इथून घ्यायचे आणि जे काही याची लेअर असेल तर या दोघं फोटोंप्रमाणे अशा प्रकारे शेवटीपर्यंत तुम्ही ओढून घ्यायचे. अशा प्रकारे जे जे मी तुम्हाला इथं बॉडी इफेक्ट्स आणि व्हिडिओ इफेक्ट तुम्हाला लावून दाखवले ते ते तुम्ही अशा प्रकारे लावायचे. ज्या ठिकाणी मी तुम्हाला लावायला सांगितले त्याच ठिकाणी तुम्ही लावायचे, ठीक आहे. त्यानंतर आता आपलं बॉडी इफेक्ट्स आणि व्हिडिओ इफेक्ट लागून गेलेले, आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे पटापट सर्व फोटोंना. ॲनिमेशन लावण्यासाठी आपला जो काही दुसरा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे यायचे आणि त्यानंतर आता ॲनिमेशन लोडिंग झाल्यानंतर आता रॉक व्हर्टिकल दोन नंबरचं इथं बघू शकता एक ॲनिमेशन इथून अप्लाय करायचे इनमध्ये आणि वरती स्क्रो स्क्रॉल करून आपला दुसऱ्या फोटोवरती यायचे आणि इथून तुम्ही कॉम्बो कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि अशा प्रकारे तुम्ही पुढे यायचे. आणि इथं पुढे तुम्हाला बेंड झूम नावाचं एक ॲनिमेशन दिसेल तर तो इथून शोध शोधायचा, बघू शकता हा वाला बेंड झूम नावाचा, तर इथून अप्लाय करायचा शोधून, ठीक आहे. त्यानंतर जो काही पुढचा फोटो आहे पुन्हा इथं यायचे आणि जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून अशा प्रकारे इथं पुढे यायचे आणि इथं बघू शकता इथं स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचा बघू शकता एक ॲनिमेशन आहे, इथून अप्लाय करायचे, ठीक आहे. आणि याचा पुढचा जो काही फोटो आहे पुन्हा इथं यायचे आणि याला पण इथून अशा प्रकारे हा सेम जो काही ॲनिमेशन आहे स्ट्रेस अँड डिस्टॉर्ट नावाचा इथून अशा प्रकारे दोघं जे काही फोटो आहे तर यांना सेम हा ॲनिमेशन इथं लावायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर जो काही आता पुढचा फोटो आहे पुन्हा इथं यायचे तुम्ही अशा प्रकारे आणि इथून तुम्ही काय करायचे इथं कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये राहायचे आणि पुढे यायचे आणि इथून तुम्ही बेंड झूम नावाचा जो काही ॲनिमेशन आहे बघू शकता हा वाला बेंड झूम नावाचा इथून घ्यायचे आणि जो काही पुढचा फोटो आहे पुन्हा इथे यायचे आणि याला पण बेंड झूम नावाचे ॲनिमेशन इथून लावायचे, ठीक आहे. पुन्हा अजून पुढचा जो काही फोटो याच्यावरती यायचे आणि याला पण तुम्ही काय करायचे स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे इथून अप्लाय करायचे, पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा याला स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट नावाचा जो काही सेम ॲनिमेशन आहे इथून अप्लाय करायचे, ठीक आहे. हे दोघं फोटो हे दोघं फोटो ना बघू शकता. त्यानंतर आता जे काही पुढचे तीन फोटो आहे तर यांना आपल्याला वेगळे ॲनिमेशन लावायचे.
आता सिम्पली आपला हा जो काही फोटो आहे तर याला याला तुम्ही काय करायचं, डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचा ॲनिमेशन लावायचा, नंतर पुढच्या फोटोला डिस्टॉर्ट राईट नावाचा लावायचा आणि शेवटचा जो काही फोटो याला तुम्ही डिस्टॉर्ट डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे इथून लावायचे. ठीक आहे, तर तुम्ही खाली इफेक्टचे नाव बघून घ्या आणि ते इफेक्ट तुम्ही सर्व फोटोंना बरोबर पद्धतीने लावायचे. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता आपले सर्व फोटोंना ॲनिमेशन लागून गेलेले. त्यानंतर आता ॲनिमेशन वगैरे लागून गेल्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनून झालेले बघू शकता. आता व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही खालची रेस आहे तर याला पूर्ण अशा प्रकारे फुल वाढून घ्या आणि इथं जो काही ॲरो दिलेले आहे ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही सेव्ह टू डिव्हाइस नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर तुमचा जो काही व्हिडिओ असेल तर तो एक्सपोर्ट व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.